ऑगस्टपासून अभिलाल दादा देवरे हे आमरण उपोषणासाठी सुट्टेपाडा या पुण्यनगरीमध्ये बसलेले आहेत. हे का बसलेले आहेत? तर महाराष्ट्रामध्ये जे युवा प्रशिक्षणार्थी होते त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा याकरिता ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि पाचवा दिवस आहे आणि तिच्यामुळे त्यांची तब्येतसुद्धा आज खालावलेली आहे आणि अशीच रोज तब्येत त्यांची खालावत जाणार आहे. आणि याच्याकडे प्रशासनाने आमची दखल घेऊन पहिल्याच दिवशी धुळेचे आयुक्त तसेच नाशिकचे उपायुक्त यांनी दखल घेतली आणि त्यांनी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. पण हे गेंड्याच्या कातडीचं असलेलं सरकार हे आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे, कारण की यांना संविधानिक मार्गाने आम्हाला रोजगार द्यायचा नाही, कारण की यांना संविधान मान्य नाही. आणि यांना असं वाटतं की ह्या देशामध्ये जेवढी बेरोजगारी असेल, ते जेवढी बेरोजगार होतील तेवढे अशिक्षित राहतील तर आपल्याला राज्य करायला सोपं जाईल, असं यांना वारंवार वाटतं. असं या त्यांच्या निर्णय प्रक्रियेतून आम्हाला दिसून येत आहे. आणि त्यांना जनतेच्या जीवाची काळजी नसावी हे याच्यातून स्पष्ट होतं. आज 5 दिवस झाले तरी शासनाने कोणतीही दखल या उपोषणाची घेतलेली नाही आणि दखल न घेतल्यामुळे पुढे चालून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील पुरे युवा प्रशिक्षणार्थी यांनी जर या आंदोलनाला जर उग्र रूप धारण झालं, याला सर्वस्वी जबाबदार हे शासन राहील आणि येणाऱ्या काळात याचे जे दुष्परिणाम होतील आंदोलनाचे हे सरकारला निश्चितच भोगावे लागतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि शासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी आणि आमच्या मागण्यांचा विचार करावा एवढी मी त्यांच्याकडे विनंती करतो.